आल्या का? रोहित भाईनं कॉल कट केला. थांबा, परत करतो. हॅलो.
हॅलो.
अ, रोहित भाई.
कोण?
अहो, मी हार्दिक बोलतोय.
कोण हार्दिक?
अहो काय रोहित भाई, विसरला काय? अहो पांड्या बोलतोय, पांड्या, हार्दिक पांड्या.
अरे छपरी होय, असं बोल की मग.
काय रोहित भाई, अहो का तुम्ही तुम्ही असं बोलायला लागलाय बे. बरोबर असू दे, छपरी तर छपरी, पण अं, काय झाले नक्की तुम्हाला? काय झाले? नाराज का झालाय? फोन करतोय तुम्हाला तर फोन उचलना झालाय तुम्ही. दुसऱ्या नंबरवरून फोन केला तेव्हा तुम्हाला.
एवढा बाजार उठवलास माझा आणि तुझा फोन उचलायचा वे मी? हा काय बोलत नाही म्हणजे काय डोक्यावर बसता का आता?
अहो काय? अहो काय रोहित भाई, एवढं रागवलाय बे. नुसतं बाउंड्रीवर उभा राहावं म्हणलं तरी एवढा राग आलाय तुम्हाला.
अरे शेंबड्या, तुला जेव्हा हातात बॅट पकडा येत नव्हती तेव्हापासून क्रिकेट खेळतोय मी. तीन तीन डबल सेंचुऱ्या मारली ते मी. तुम्हाला आता बाउंड्रीवर उभं करणार वे? हा एवढ्या वर्ष झालं खेळतोय, त्या धोनीच्या नेतृत्वाखाली खेळलो, विराट कोहलीच्या कॅप्टन्सी खाली खेळलो, पण तिने नाही कधी मला बाउंड्रीवर जावा म्हटली तर. आणि तो काल आलेलं शेंबडं पोरग मला लगेच बाउंड्रीवर उभं केलं शिवी. आणि काय नाही काय वाटलं नसतं बाबा मागायची, बाबा रोहित दादा मला कॅप्टन्सी करायची आहे, कॅप्टनशिप द्या म्हणून केला असतं तुला एका मॅचसाठी, दोन मॅचसाठी, नाहीतर सीझनसाठी केला असता. पण तू कॅप्टन्सी वाशी हे करून करून घेतलीस माझ्याकडनं, इज्जत घालवलीस पाक सगळी मार्केटमध्ये एवढ्या वर्ष कमावलेली मी.
अहो अहो रोहित भाई,
अरे त्यो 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 रोहित ऋतुराज गायकवाड बघ, त्यो चेन्नईचा, तो कसा धोनीला मान देतोय. धोनीनं पण त्याच्यासाठी कॅप्टनशिप त्याला स्वतःहून दिली, त्यानं अशी तुझ्यासारखी मागून नाही घेतली. हा
बरोबर आहे की भाई रोहित भाई, तुमचं काय चुकीचं नाही, पण आता वरूनच मला मॅडमने तिकडनं केल्यावर मी काय करू आता सांगा.
अरे मॅडमला तू काय काय बोललास म्हणून मॅडमनं असं केलं तुला. लेका तिथं गुजरात गुजरातमध्ये गेल्यावर तिथलं कुत्रं तरी तुला लेका किंमत देतंय का? आणि तू मला शिकवायला लागलास. थांब, मला तुझ्यावर काय बोलायचंच नाही. आपल्या साहेबांनी सांगितलेलं हार्दिकचा फोन आला की मला बी कॉल कॉल कर म्हणून. थांब, मला काय तुझ्यावर आता लय बोलायचं नाही. आपल्या साहेबांनी सांगितलेलं त्या हार्दिकचा कॉल आला तर मला पण लाईनवर घे म्हणून. त्यासनी बी काहीतरी बोलायचं होतं.
कोण कोण साहेब हो?
आ वा रे वा, कॅप्टनशिप भेटली की साहेबांनी बी विसरलास. आपलं mukesh ambani साहेब.
अहो ते वरचे साहेब होय. हा, चुकलं अहो, चुकले.
एकच मिनिट लाईनवर थांब, त्यासनी घेतो या. हॅलो हॅलो साहेब.
हॅलो हॅलो साहेब.
ए ड्रायव्हर, हा एक मिनिट. ए ड्रायव्हर, अरे बाबा ती चावी आणि इकडं हेलिकॉप्टरच्या. अरे आण बाबा, ती जमा कर तेवढ्या. बायकोला का रोज रात्री का ती चावी बिवी मोजत बसते किती हेलिकॉप्टर कुठं गेलं काय गेलं, ती डोक्याला ताप नको. हा कर तिचं बाबा जमा. कोण आहे काय फोन केले? कोण आहे?
साहेब साहेब साहेब
हा रोहित डिकरा, बोल बोल बोल.
केम छो?
हा बाबा मजा मा मजा मा. अरे काय घंटा मजा मा, तिच्या आईला डोक्याला ताप झालाय माझ्या. हा इथं पजामा सुटायची वेळ आलेला का दोन दोन मॅचला का हारताय तुम्ही? हं?
काय साहेब, अहो
हा हार्दिक पांड्याला काय आता त्या पांड्याला बोलू बाबा. हं? ती म्हणतात की बाबा बोला काय काय कानावर येते जलेबी पापडाना हार्दिक पांड्या बडवा. हा काही बरोबर आहे का?
साहेब साहेब
हा काय बरोबर गावलेलं का काय साहेब बोल.
साहेब ते पंड्या पण लाईनवर आहे.
आहे वय काय आलो आलो लगा पाक आबरू घालवलीच आमची.
हॅलो साहेब. हो साहेब, आहे की.
हं? दोन दोन मॅचला का हारते तुम्ही? लोक काय बोलते जलेबी पापडाना हार्दिक पांड्या बडवा.
आवाज.
हं? तरी बायकोला बोललो होतो हा नको घेऊया त्याला, नको घेऊया. बरं घेतला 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 एक वर्षात दिवस तरी फ्री देऊ ना. पण काय बायको बायकोसमोर कोणाला काय चालणार? जवळ म्हणजे म्हणती धनी नाही त्याला घ्याच. अरे बाबा घे, पण त्याला कॅप्टनशिप कशाला? नाही त्याला कॅप्टनच करायचा. अरे कशाला, काय गरज आहे? हा
अहो साहेब तुमच्यासारखंच.
बायकोसमोर कोणा काय चालते? त्यात ती लिंबूवाली बाई,
अहो साहेब तुमच्यासारखं. हा घ्या.
हा त्यात ती लिंबूवाली बाई लिंबू बिंबू फिरवला तर काय माझ्या धंद्याची पाक वाटत लागेल ना, लागेल का नाही?
हा.
हं? लगा दोन दिवस बायको बोलली नाही माझ्या बरोबर, नाही म्हणल्यावर नुसतं नाही बोलल्यावर काय एवढं म्हणजे हार्दिक मध्ये काय हाय काय?
अहो साहेब तसंच आहे. तु- तुमचं तुमचं
हा दोन दिवस लगा जेवण दिलं नाही, तिसऱ्या दिवशी मीच म्हणलं बाबा तिच्या यायला जाऊ, तिच्या यायला बीपी शुगरचा माणूस मी. हा जाऊ दे म्हटलं काय करायची करते तिकडे, पहिले जेवायची.
बरोबर.
हं?
पण साहेब साहेब अहो
जाऊ दे म्हटलं तेवढ्यात काय होते म्हटलं, पण ह्यो दोन दोन मॅच हारायला लागला सलग. हं? लोक लगा म्हणतात की बरोबर आहे, जलेबीना फाफडा हार्दिक पांड्या बडवा. हा
पण साहेब ते मला नाही पटलं. मी तुम्हाला पाच पाच ट्रॉफ्या जिंकून दिल्या आणि तुम्ही मला कॅप्टन वरनं काढलं राव, आपल्याला नाही पटलं ती.
अरे बाबा मी नाही काढलं, बायकोनं काढलं. हं? ते हार्दिक पांड्यामुळे सगळं होतंय. काय लगा ते ग्राउंड मधनं कुत्रं गेलं तरी त्याला कोणी विचार ना आणि म्हणून. हा ही काय बरोबर आहे? हं? सांग की आता तूच.
अहो तसं नाही साहेब.
अरे कसं आहे बाबासाहेब?
ही अहो काय टीम मधलीच माझ्या वाईटावर टपलेली आहेत, अहो तुम्हाला काय सांगू.
हं? इथं लगा तुला कॅप्टन तुला ए बाबा ऐक तू माझं जरा, तुला लगा कॅप्टन केला, हा तुझं लगा टावर उभा राहिलं ना, आमचं टावर बंद पडायची वेळ आली आता.
हा. हो.
हा बरोबर का नाही?
बरो बरोबर साहेब.
मग काय तिला का डोक्याला बांधून येते, बॉलिंग बी तूच, बॅटिंग बी तूच. आता बुमराला काय पोजाय ठेवलाय? हा त्या मपापाला बॉलिंग
हो.
अहो अहो साहेब
देते आरला का त्याच्या अर्जुन कपूरला खेळाव की.
अहो साहेब मी त्याला किती वेळा म्हणलं बुमराला पहिली ओव्हर दे, पहिली ओव्हर दे, नाही म्हणला पहिली ओव्हर मी टाकणार, मी कॅप्टन आहे. त्याला म्हणलं बी मी साहेब की अहो बुमराला कशाला घेतलाय आपण, तरी गडी ऐका ना माझं. आता काय करायचं सांगा बरं.
अरे काय ऐकणं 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 ती लोक म्हणतात ती बरोबर आहे बघ.
अहो आता साहेब ऐका की माझं.
ए रोहित बेटा, ती रोहित बेटा ते ऐक जरा माझं, ती लोक म्हणतात ती बरोबर आहे. ती जलेबीना फाफडा आणि ती hardik pandey बाडवा आहे का ना बाबा? हा
बरोबर आहे की साहेब, पण ऐका की आता माझी बायको पण माझी तशीच करायला लागल्यावर मी काय करू सांगा. माझी पण बायको म्हणते तुम्ही कॅप्टन नाही झाला तर म्हणजे मी घरी सोडून जाईन.
अरे जाऊ दे ना बाबा.
अरे पण बायकोची इज्जत जाते का तुझ्या? इथं मुंबई इंडियन्सची सगळी कमावलेली इज्जत गेली. त्याला का त्या सनरायझर हैदराबादला कधी दीडशेच्या वर स्कोर निघाला नाही, तिने दोनशे अठ्ठ्याहत्तर रन माराव्या आणि त्यात मी बॅटिंगला गेलाय जर वीस बॉलला चोवीस रन काढली ती लगा काय बोलायचं आता?
मग हा
तिथं मॅच हरली सगळी.
काय बोलायचं काय बोलायचं आपण?
हा
अहो नाही साहेब, मी तुम्हाला खरं सांगतो का नाही, काय तर कुणी दुसऱ्या टीमनी का नाही खरोखर लिंबू आपल्या फिरवलाय तुम्हाला सांगतो मुंबईवर, म्हणून असं झालंय.
काय लिंबू बिंबू कोणी साहेब, काय लिंबू बिंबू कोणी फिरवलेलं नाही. अहो ह्याच्यापेक्षा गल्लीतली पोरं चांगली कॅप्टनशिप करते ती. आता बोलायला नको असलं पण मी तुम्हाला सांगतोय साहेब, आपल्या टीमच्या चांगल्या म्हणजे मी ही टीम आता इथवर नेल्या म्हणून मला हे बघवाना झाले म्हणून सांगतोय साहेब, ह्याला कॅप्टनशिप काय जमाना झाली आहे.
बरोबर.
ह्याच्यापेक्षा आमच्या इथलं
अरे बेटा, अरे रोहित बेटा, मला समजी दिसतेच बाबा डोळ्यांनी. हा काय करायचं आता सांग आता तू. आता याला घेतला ती घेतला, याचं काय वरनाट त्या माझ्या भावाला बी घ्या. अरे आता एकानं वाट लावली ती बरं आहे, आता दुसऱ्याला पण याच वाट लावायला. हा जरा मी सांगतोय जरा शाण्यागत आहे, ती डोक्याचं काढ आणि ती कमरेला बांध आणि बाबा चांगला खेळ. इथं आमची पॅन्ट पिटायची वेळ आल्या, कळलं का? सलग लगा दोन दोन मॅच हरती म्हटल्यानंतर काय करायचं काय राव?
नाही साहेब,
हा
नाही साहेब, पुढची पुढची मॅच बघा नक्की नक्की मारणार बघा.
अरे कशाचं काय नक्की मारणार? हं?
त्याला का राजस्थाननं बी आपल्याला आपल्या मुंबईत येऊन हरवलं तुझ्यामुळं, तेवढं लक्षात ठेवणार. आणि पुढची मॅच मारणार, पुढची मॅच मारणार, पुढची मॅच मारायच्या नादात पुढं जायचं बघ.
बघ आता ही तिसरी मॅच हरायची वेळ आलेला का? तिसरी मॅच तिसरी मॅच हरलेला का आपण? हं? काय आहे म्हणजे काय
साहेब मी असं कधी केलं का? मी असं अहो माझ्या ह्याच्यात कॅप्टनशी खाली आपण पहिली मॅच हरलो पण पुन्हा सगळ्या मॅच जिंकत घेतो आपण. फायनलला किती वेळा घेऊन गेलो मी, बघा आता तुम्ही साहेब.
मग काय आता काय बाबा बोलायचं त्या बाईसमोर आमच्या काय चालना. त्यात लिंबूवाली बाय एखादा लिंबू फिरवला म्हणजे लगा आहे तेवढं बी टावर आमचं बंद पडायचं. जाऊ दे, उगा डोक्याला ताप नको बाबा. वडिलाच्या बापाच्या नात्यानं सांगतोय हार्दिक, ऐकतोस ना बाळा? ए हार्दिक,
अहो ऐकते की अहो.
हा ती लोक म्हणतात ती बरोबरच आहे. इथं बी लागा मला चार चार वेळा तुला हाका मारायला लागल्या. हा जलेबी ना फाफडा त्या हार्दिक पांड्या बडवा. हं?
अहो आता काय करू आता,
बापाच्या नात्यानं काय सांगतोय जरा चार शब्द ऐकशील का तू? हं?
अक्षरशः रडा यायला लागले आता मला.
आता काय रडून फायदा आहे? मी सांगतो ते ऐक, कळलं का तुला? तू लगा कॅप्टनशिप ती रोहितला दी काय आणि त्याने माणसागत वाघ. हं?
नाही नाही देतो देतो.
कळलं का? उगत उगत बारक्या पोरागत करू नको.
आता मी बायकोला तर काय बोलू शकत नाही, ती आहे लिंबूवाली बाय. उगाच फिरवलं म्हणजे आणि काय आणि परत बोंबाबोंब नको. आणि चाराचं दहा दिवस व्हायचं मला लगा अन्न पाण्या विनाचा काय बीपी शुगरचा माणूस मी. हां, त्याला ते पोराचं लगीन केलंय, ती बी सारखं लगा पैसे दे पैसे दे पैसे दे म्हणतात मंडपवाली, ती केटरिंगवाली. हां, ती बाई ती नाचायला आणली लगा, ती पैसे मागायला लागली, तिचं बी लगा अर्धा अर्ध करून द्यायचं मला, आणि त्यात इकडं लॉस केवढ्याला पडते रे. काय आम्ही धंद्या पाण्याचं बघायचं का नाही? एवढं लागा तुम्हाला पैसे द्यायचं लागा करोडनं करोडनं, तुमची फॅमिली सांभाळायच्या. हां, आणि तुम्ही आमचंच आमचंच हे करून जायचं बे. हां, चला लागा दोन दोन तीन तीन मॅच लागा हरताय लागा, बारक्या पोराच्या वर चाललंय तुमचं.
आता बघा हे सगळं हे सगळं आणि वरनं का नाही तुमच्या बायकोला सांगाल बघा हे.
ऐक नाही हो साहेब, नाही.
काय आता काय घ्यायचं जरा ऐकून पण त्याला त्याला समजावलं पाहिजे बाबा. तू बाबा तुला मी सांगतोय परत रिक्वेस्ट करतोय की काय असू ती बाबा रोहित डिकराला बघू दे.
हो साहेब, तिकडे तुम्हीच कॅप्टन्सी घ्या आणि तुम्हीच बघा काय करायचं ते. मी काय होत नाही कॅप्टन, मला काय जमणार नाही. मला काय शिव्या ऐकायच्या नाहीत कोणाच्या.
असं म्हण, असं इथं म्हण, पण ती बायकोला पण सांग. वाटल्या तुला लई खेळायची खास असेल ना हो, ती मॅच झाल्यावर तुला लगा चार बॉल टाकायला देतो लावतो काय ती चार बॉल खेळ.
नाही नाही, नको मला चार, मला चार बॉल पण नको.
इथं लगा अंपायर विकत विकत घेऊन सुद्धा तीन तीन अंपायर विकत घेऊन सुद्धा काय फायदा होत नाही, कळलं का?
हं.
त्याला कॅप्टन चांगला लागतो, तो रोहित शर्माकडे कॅप्टनशिप दे बाबा आमच्या. आणि काय असू ती मला आता जाऊ दे, धंद्या पाण्याचं बघू दे, मला तिन्ही पाणी द्यायचे बाबा, पोरा लगीन झाले आत्ता.
नाही, देतो देतो. हो हो
काय त्यात ती बायको लागा संध्याकाळी सकाळी हिशोब मागत बसती, डोक्याला किरकिर माझ्या लय आहे. आता ती मला जाऊ दे, धंद्या पाण्याचं बघू दे. आणि ती तेवढं काय ती आमची बायको ती रोहित डिकरा तेवढं ती बघून घ्या तुम्ही. काय
हो साहेब, हो हो साहेब,
हो हो
मी निघू का बाबा?
चालतंय चालतंय साहेब.
चालते साहेब.
हां चालतंय, ठेवतो मी आता. हां, तेवढं काय ते बघून घ्या.
हो हो चालेल साहेब.
बर, ऐका की साहेब, हॅलो, तेवढा जिओचा रिचार्ज मारा की, संपलाय माझा.
काय अरे काय जीवाचा रिचार्ज तुझ्या तर आता काय तुला लगा बुटाटा हाणला पाहिजे. ती म्हणते ती बरोबर आहे, जलेबीनं पापडानं अर्धी पाट्या बडवा.
साहेब अहो ती ये मग नाही की जुळला.
हो अरे यमक यमक गेलं त्या जिलेबीच्या ह्याच्यात. हां, जातो आता मी, काय ती बघून घ्या सगळीजण. हां
हो साहेब, हो हो
हां, आकाशच्या बी मी कानावर घालून ठेवतो आता.
हो साहेब, लव you love you Saheb, love you Saheb,
हा, लव you love you Dikra Rohit Dikra, love you love you.
अरे सा- साहेब मला हो,
love you साहेब.
तुला तुला आता तुला लागा तुला जलेबीचं ते मेंदू वड्याचं आता जा समजून.
साहेब मला नाही नाही, नको नको, राहू दे, राहू दे.
हां चला ठेवतो मी.
हा.
हा चालतंय साहेब, चालतंय. असं हार्दिक, शेवटी मुंबई का किंग कोण?
rohit sharma,
सुनाई नहीं दिया कोण?
रोहित rohit sharma.
हा ठेव आता फोन.
बरं बरं चालतंय.
उद्यापासून ये खेळायला ग्राउंड मध्ये, रड नकोस. दोन बॉल एक्स्ट्रा टाकतो.
नाही. हा बर.
हा.
हा.